नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरीच आहे. आता शाळा झालेली आहे आणि चाललेलं आहे माझं गार्डनचं काम. आणि हे मी पक्षाला थोडंसं दाना ठेवते, म्हणजे पक्षी पण थोडंसं त्यांना दाना मिळेल, पाणी मिळेल, सर्व काही त्यांची पण व्यवस्था करणं आपलं कर्तव्य आहे. तर आता वाजलेले आहेत साडेतीन आणि शुभ संध्याकाळच आता तुम्हाला म्हणलं पाहिजे. गार्डनचं काम आता मी सुरू करते आणि सुरू करायच्या अगोदर मला अगोदर साफसफाई करायची असते, म्हणून मी साफसफाई सगळी करून घेते. त्या अगोदर काही झाडं आडवे पडलेले आहेत, त्या झाडांना मी बांधून घेते. एखादं मध्ये लाकूड रवायचं आणि त्या झाडाला पूर्ण सुतळीनं बांधायचं, म्हणजे ते झाड इकडं तिकडे पडत नाही. कोणत्याही झाडाला, सर्व झाडाला आपण बांधावंच लागतं. बांधलं म्हणजे ते व्यवस्थित वरी चढत असतं. म्हणजे माणसाचं सुद्धा असंच असतं. पहा, माणसाला जर कुण्या लहान मुलांना वळण लावायचं असलं तर त्याला एकदम शिस्त लावायची असली तर सारखं रागराग करावं लागतं आणि त्याला सांगावं लागतं. त्याला वाईट वाटेल म्हणून आपण न सांगता राहिलो तर तिच्या वाईट सवयी आणखीन वाढत जातील. म्हणून असंच असतं. वेलीला कसं आपण ताणून वरी बांधतो ना, मग तेव्हा ती वेल सरळ जात असते. तसंच माणसाचं सुद्धा असतं स्वभाव, त्याला सारखं रागावत राहावं लागतं, भांडत राहावं लागतं, तेव्हा ते नीट राहतात. काही मुलं परीक्षामध्ये इतके छान नंबर ला आणत आहेत की किती त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि काही मुलं व्यवस्थित काही काहीच मार्क आणत नाहीत, अभ्यासच करत नाहीत, तर त्यांना आपण काय करावं? मारताही येत नाही, काही जास्त जास्त पण बोलता येत नाही. पण मध्ये मध्ये त्यांना डोस देणं, मध्ये मध्ये त्यांना जसं आपण वेलीला बांधतो नसतो ते सारखं, तसं सारखं काहीतरी काही टोचत बोलत थोडं थोडं राहावं लागतं, म्हणजे तेव्हा त्यांच्यावर काहीतरी थोडा परिणाम होतो. मग काही वेळा आईवडील काय करतात, मुलाकडे अजिबात लक्षच देत नाहीत, म्हणतात त्यांच्या नशिबानं त्याने खातील पितील, त्यांना काय करता येईल ते करतील, आपण त्यांना जास्त फोर्स करायचं नाही, ज्यांना जास्त रागवायचं नाही, असं पण काही आईवडील म्हणतात. पण तसं करणंही योग्य नाही. थोडं आपल्या बुद्धीप्रमाणे थोडं सांगावंही लागतं मुलांना, जर जास्त चांगल्या मार्गावर त्यांना जर लावायचं असेल तर. तर मी आता लागलेली आहे, साफसफाई झाली, त्या साईडची झाली, आता ह्या साईडची आहे. इकडचे पण सगळे पानं काढून घेते, फक्त पानच पडलेले असतात, बाकी काही नसतं. आणि तुम्हाला मी सांगितलं ना, सध्या वरचं बांधकाम चालू आहे आणि आता घालायचं आहे म्हणजे छत, आणि त्या छतसाठी अजून तयारी चालू आहे. अजून काही ते मिस्त्री लोकं, लेबर लोकं आलेले नाहीत, त्यांना स्टील आणून द्यायची आहे. स्टील आणल्यानंतर बाकीचं काम ते करणार आहेत आणि ते करत असताना मात्र इकडे खूप कचरा पडणार आहे. त्यांचे गुटख्याचे पाकिटं तर इतकं पडतात ना, खातात आणि त्यांना बघा ते लेक लोक जिथं खाल्ले तिथंच टाकतात, चहाचे कप तिथंच टाकतात. आणि हे पहा जरा भेंडीला ना मी मोकळं मोकळं करून घेते, खूप अडचण व्हायला लागली म्हणून इथं तांदूळशाची भाजी खूप उठलेली आहे, आपोआप उठते. पहा हे किती दहा बारा वर्षापूर्वी थोडंसं बी टाकलेलं होतं, नंतर हर वर्षी तेच येत असते. तर त्याला मी थोडंसं भेंडीच्या झाडाला मोकळं करण्यासाठी तांदूळशाची भाजी काढून घेते आणि उद्यासाठी भाजीला होऊन जाईल. ताजी ताजी आपल्या गार्डनची फ्रेश भाजी आपल्याला, मग काय टेस्टी, त्याचं टेस्ट स्वाद तर मग बघण्यासारखंच असतं. तर आता मी थोडं केलेलं आहे खुल्लं खुल्लं एकदम. हे पहा भेंडीचे झाडं आहेत इथं, भेंडी पण मस्त लागलेली आहे, लागत आहे, काही जास्त उंच नाही भेंडीचे झाडं, लहान लहानच आहेत, पण भेंडी खूप लागलेली आहे. हे पहा किती तांदूळशाची भाजी आलेली आहे, एवढी जागा मी खाली केलेली आहे पहा. आणि अजून थोडं मी करून घेते, म्हणजे भेंडीच्या झाडाला त्रासच नको तांदूळशाच्या भाजीचा. तांदूळशाची भाजी कसं, हे पहा टमाटे त्या दिवशी लावलेले दोन चार, म्हणजे आपण जेवढं पूर्ण लावतो ना तेवढं कधीच येत नाही, त्यातले दोन चार झाडं तर वेस्टच होऊन जातात. आणि इकडं हे पहा भेंडी, अशी भेंडी आलेली आहे, आता चांगली भेंडी लागत आहे. हे पण झाड इथं पण लागलेली आहे बघा भेंडी. आणि हे पण तांदूळशाचं थोडं बाजूचे बाजूचे काढून घेते, आणखीन काढावंच लागेल मला तांदूळशाचं, पण एकदाच नको आता अजून. आणि हे तोरई पण किती छान आलेली, दोडके बघा मस्त आलेले आहेत. दोडकेची पण भाजी करता येतं, थोड्या दिवसानंतर येतीच ती आता, आणि अजून खूप वेळ लागेल त्याला. तर अशा प्रकारे हे सर्व मी थोडंसं करून घेतलं. भाजी पण झाली आणि आपलं काम पण झालं, श्रमदान पण झालं, आपली गार्डन पण साफ झाली. इथं पण बघा भेंडी कसं लागलेली आहे, दोन चारच झाडं लागलेले आहेत. मी कितीतरी भेंडीचे बी टाकलेले होते ना, तेवढे आलेच नाहीत. आता इकडं दुसरीकडे मी टाकलेलं आहे, मी दाखवते त्या दिवशी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर पहा हे पहा किती तांदूळशाची भाजी आलेली आहे, पहा किती सारी आलेली आहे पहा. आणि त्याचं बी बघा किती स्प्रेड होतं ना ते बी. इथं पहा, हां इथं टाकलेली आहे बघा मी भेंडीची बी काल. आणि इथं भोपळ्याचं पण इथंच कॉर्नरला लावलेलं आहे. आणि हे पहा टमाटर असे सडून चाललेले आहेत आणि हिरवे टमाटर लागलेले आहेत. एका दिवशी मी केले होते भरीत, कांद्याची पात, टमाटर आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून, हिरवी मिरची, धनिया सगळं घालून केले होते. खूप मस्त झालं होतं, भाकरीबरोबर खूप छान लागतं. आणि हे पहा कसं छान चाललेलं आहे फुलाचं. हे पहा फूल किती मस्त लागलेलं आहे आणि खूप दाटी झालेली आहे. आता इथून थोडंसं मला मोकळं मोकळं करून घ्यावं लागेल हे पण जागा, एवढीसुद्धा जागा पुरत नाही, दाटीत दाटी सगळं ठेवलेलंच आहे. आणि इथं पहा फूल किती छान हे लागतात ना, कलर पण मस्त आहे याचा. आणि इकडे पहा हे आता वाळून चाललेलं आहे, हे शोचंच फूल आहे. आणि इकडे आहे जास्वंदीचं हे पण बघ पहा, दुसरं शोचंच फूल. आणि हे पहा जास्वंद व्हाईट, तेही पांढरं जास्वंद, वेगळ्याच प्रकारचं पाच कळ्या आहेत त्याला, खूप लागायला लागलेलं आहे. झाड लहानच आहे पण पहा तीन हो गए, चार आणि हे पाच, पाच फुलं लागलेली आहेत पहा, सहा अशी फुलं लागलेली आहेत पहा, किती मस्त लागलेले आहेत जास्वंदाचे. आणि इकडे हे पण शोचं आहे. आणि आता म्हणजे कसं इकडे थोडंसं दाटी झाल्यामुळं वाव मिळत नाही झाडाला पूर्ण असं पसरायला, तर ते थोडं मला खुलं खुलं करून घ्यावं लागेल. हे शेवंतीचं आता वाळत चाललेलं आहे, फूल म्हणजे कळ्या आहेत त्याला, येतील अजून बघावं. म्हणजे कुणाला कळ्या असतात तर कुणाला फूल असतात. हे पहा कनेरीचे पण आता फूल खूप लागायला लागलेले आहेत, मध्ये मध्ये बंद झाले होते. आणि त्या दिवशी मी ला आणलेले होते ना रोज गुलाब पिंक कलरचा, आता बघा किती छान टवटवीपणा आलेला आहे. तर अशा प्रकारे गार्डनची आजची मी तुम्हाला अपडेट देत आहे. तर आता घालते मी पाणी. पाणी घातलं की मग आजचं हंड्रेड पर्सेंट माझं काम गार्डनचं संपलं. म्हणजे आल्यापासून शाळेहून काम करत आहे, दीड तास काम करत आहे आणि तुम्हाला व्हिडिओ खूप म्हणजे शॉर्टमध्ये करून दाखवत आहे. म्हणजे श्रमदान ही खूप आवश्यक आहे शरीराला स्वस्थ ठेवण्यासाठी. आणि मग भाजीपाला फ्रेश तर मिळतोच मिळतो, फायदे असतातच याच्यामध्ये, नाही असं नाही. आपला व्हिडिओ पण होतो आणि खूप मस्त तुम्ही सपोर्ट करता, पाहता. रोज नवीन नवीन तुम्हाला मी भाजीपाल्याचे अपडेट देत असते की आज काय आलं आणि काय नाही, आणि नवीन नवीन विचार पण तुम्हाला मी सांगत असते. आजचा विचार मी तुम्हाला दिलेला आहे की आयुष्य म्हणजे खेळ नाही, फक्त खेळ नसतं, फुकट मिळालेला ते वेळ नाही, खूपच महत्त्वाचं असतं. समय म्हणजे वेळ म्हणजे खूपच महत्त्वाची असं आपल्याला वेळ असते आपल्या जीवनामध्ये. आयुष्य एक कोड्यासारखं असतं आणि सोडवाल तितकं थोडंच असतं. म्हणजे आयुष्यातले समस्या, आयुष्य कधीही असं नाही की खूप सरळ आपलं आयुष्य चाललेलं आहे. या आयुष्यामध्ये काटा आणि दगड, खळगे, काटे हे सर्व येणारच आहेत आणि त्यांना आपण तसंच तोंड देत चाललं पाहिजे. प्रश्न उद्भवणार आहेत आयुष्यामध्ये आणि त्याचे उत्तर आपल्याला शोधावे लागणार आहेत. तर पहा एवढा भाजीपाला मला आज मिळाला. आजच्या व्हिडिओला इथं समाप्त करते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.